वाह, आता ही सकाळ मी माझ्या बेडटीनी सेलिब्रेट करणार. येस.
कसल्या जंगली लोकांची गाठ पडली माझी. या लोकांना साधी अक्कल आहे की नाही? हा, आता मी किचन मध्ये कशी जाणार? पंकज, ए पंकज, बाहेर ये.
हम्म, संपदा, मला झोप लागत आहे.
ए, तुझी गेली तुझी ती झोप, आधी बाहेर ये.
काय झालं सकाळी सकाळी? मला झोप लागत होती.
अरे झोप जाऊ दे, मला सांग आपण या घरात राहायचंय की नाही राहायचंय? अरे मी चहा करायला किचन मध्ये गेले तर तुझे तो तुझा रानटी भाऊ अंडरवेअरवर झोपलाय. अरे अंगात साधी बनियन घालायची त्याला अक्कल नाहीये.
हे बघ, घरात कोणी तरुण बहिणी राहते याचं त्याला भान तरी असायला पाहिजे की नाही? त्याला नीट उठवून व्यवस्थित झोपायला सांग आत्ताच्या आत्ता.
दादा, ए दादा,
हे दादा, दादा नाही, मोठ्याने आवाज दे.
ए दादा,
का बे कलेक्टर?
दादा जरा उठ बरं.
काऊन बे? तुला माहित आहे ना मी नऊ वाजत झोपतो म्हणून?
अरे हो, मला माहित आहे तू नऊ वाजेपर्यंत झोपतोस, पण तुझ्याशी जरा महत्वाचं काम आहे. उठ आणि बाहेर ये.
होय तो थांब.
हा, पहिलं म्हणलेलं मग पाचशे देऊ तुला.
बोल बे, बोल, काय झालं बोल बोल.
अ, काही नाही दादा, संपदा चहा करायला खोलीत आली होती तेव्हा तू अंडरविअर वर झोपला होतास म्हणे. अरे जरा व्यवस्थित झोपत जा.
हो, मी रोज तसाच तर झोपतो. हे काले आली होती माझ्या खोलीमध्ये?
अरे तिथं किचन नाही का?
हा, तर ते ती तुमची किचन आहे म्हणून मी का झोपूही नको का? काय बे कलेक्टरा, अबे आम्ही दोन भाऊ आणि आमच्या घरी दोन खोल्या. आता एक खोली तुझी झाली, हे खोली माझी नाव का? बाय उद्यापासून उद्यापासून आहे आजपासून तुमची गॅस आपल्या खोलीमध्ये नेवा. हा, तेहतीस स्वयंपाक करा, तेहतीस खावा, तेहतीस राहा.
अरे पण तेवढ्याशा खोलीत कसं ऍडजस्ट करायचं आम्ही?
हो, तर मग माझ्या मायनं तिचे तीन लेकरा आणि दोन नवरा बायको अशी पाच जणांची जिनगाणी एवढीच्या खोलीमध्ये कशी केली असं? ते काय तसे तुम्ही काय मला रांधून वाहणार नाही, मी आपलाच रांधतो ना आपलाच खातो. तरी तुमची नजर त्या खोलीवर गेली आणि पाय पाय हे असे बेले बेले डोळे नको काढूच माझ्यावर. आज माझ्या खोलीत आली तर चुपचाप राहिलो, उद्या जर आलीस ना तुझ्या तोंडी तंगड्या तोडल्याशिवाय नाही राहणार.
ए वाटेची काय बोलतो पंकज? हा मला एवढं बोलतोय, तू गप्प काय?
अरे मर्दासारखं मर्द आहेस ना तू, हातात बांगड्या भरल्या तर का वागतोस?
बोल त्याला.
कोणो साला माझ्या अंगाला हात लाव्या. ये ना बे कलेक्टर, ये ना बे, तुझी बायको तुला भडकवताय ना बे, ये ना बे. कुस्ती घेतेस का बे?
ये बाई, ये अबे येऊन तर पाय पाय सारा का तुला ते ढिला पाडतो होता.
अरे दादा, अंगात मस्ती आहे त्याचा असा उपयोग करून घेऊ नकोस. बोलण्याच्या पण काही पद्धती असतात.
नाही रे बाबा, आपण तुमच्या इथं काय शिकलो नाही तर मला तुमच्यासारखं वाटरा वाटरा बोलता नाही. तू का बाबा दहा पंधरा वर्ग शिकला, एक फेस नो म्हणाले शिकला, इतकाच नाही तर बायकोच्या धाकामध्ये राहून ढुंगणात मुष्टी घालायला शिकला. तेवढा आपण नाही शिकलो रे बाबा.
ए, काय म्हणायचंय तुला? तो माझ्या मताप्रमाणे वागतो, माझ्या धाकात राहतो.
हो हो, तू त्याला आपल्या धाकामध्ये ठेवतेस. आणि हा जर बायकोचा बैल नसता बनला ना, त्या दिवशी बापाचा मुर्दा घरामध्ये पडला असताना तो तुझ्या संग सिनेमा पाहायला नसता गेला नाही तर तू त्याला जबरदस्तीनं वनात नेलीस. आता तुझा भाऊ मरेल ना तर भाई तू तशीच करतो ना.
ए खबरदार, माझ्या भावाचं नाव तरी काढलं तर तोंडून सांगून ठेवते.
असं म्हणजे आता मिरच्या झोंबल्या नाही का? आता मिरच्या झोंबल्या म्हणजे तुम्ही करता ते पुण्य आणि आम्ही करतो ते पाप. आणि हो भाऊ, मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ हो. आमच्या खेड्यापाड्यामध्ये नवऱ्याच्या मोठ्या भावाला भाटो म्हणते, भाटवा म्हणते. तुमच्या शहरामध्ये जिजाजी जिजू म्हणते. आणि मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ असून तू मला अरे कार्य करते तर तुला तरी सोपते का?
त्याच काय आहे ना, माणसाची तेवढी लायकी असायला पाहिजे.
नाही रे बाबा, आपली तेवढी लायकी नाही आणि आपल्याला तुमच्याकडून तेवढा मान्य नको. पण एक गोष्ट सांगतो, हे माझी खोली हो, उद्यापासून तू माझ्या खोलीमध्ये अजिबात येवायचं नाही. ते माझी खोली हो, मी माझ्या खोलीमध्ये चड्डीवर झोपीन नाही तसा झोपीन.
हे हे संस्कार दिले का तुमच्या त्या परमपूज्य ताईनं?
ए खबरदार खबरदार, जर माझ्या बहिणीचं नाव या घरामध्ये घेशील तर ते तर माझ्या हातून वाचले, पण तुले मात्र फलकवल्याशिवाय नाही राहत. होती होती ती माझ्यासाठी आदर्शच, पण सारा कोणी तर तिचा गैरफायदा घेतला. एक वेळ त्या साल्याचं नाव तर मला माहित व्हावा नाही, साल्याच्या फलक्या फलक्या केलो तर मे नावाचा जग्या.
म्हणे आदर्श आदर्श होती ना तुमची ती बहीण, म्हणून रस्त्यावर जाऊन जवानीचा बाजार पडला तिनं. कुमारी माता.
हो हो, तिने कुमारपणी का होईना पण माता बनण्याचा सौभाग्य लाभला. पण तुले तुले तर पोरबार नाव होणार आहे, तुझी पुस्तक होणार आहे, तू वांजोटी राहणार आहेस, वांजोटी.
काय बोलतो रे तू? मी आई होऊ शकणार नाही
ए तू मला काहाला विचारते? तुझ्या भावाजवळ विचार ना, त्याला तर सपाच माहित आहे.
म्हणजे दादाने एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली?
हो, ते मागे तुझा ऍक्सिडेंट झाला नव्हता का, तेव्हा तुझा ऑपरेशन झाला, तेव्हा तुझी कोणती का नळी का फळी का ना गाव का ब्लॉक झाली बापा.
तुला कसं माहित?
तिचा भाऊ येथे आला होता आमच्या घरी, आमच्या घराण्याची ऐशी तशी करायला, आणि या एकाच कारणामुळे साला माझ्या हातून जितला गेला. मला तर साल्याच्या फलक्या फलक्या करत होतो. पण एवढा मात्र खरा आहे, तुला विश्वास नसेल ना विचार जाऊन तुझ्या त्या भावाला, पण एवढा मात्र खरा आहे, तुला बरोबर नावणार आहे, तुझी पुसण्या उगवणार आहे, वांजोटी राहणार आहेस तू, वांजोटी.
पंकजा काय बोलला? मी वाजून नाही, नाही, मी आई होऊ शकणार नाही, मी मी सहन नाही करू शकत आहे.
माझ्या दादाने माझ्यापासून काय एवढी
मोठी गोष्ट लपवली. मी त्याला साक्ष मोक्ष विचारणार, मी जाऊन चौकशी करणार.
संपदा, अगं आपण जाऊ ना दोघे.
नाही, तू तू यायचं नको येऊ, मला काय करायचं?
दादा, दादा जे काही बोलला ते खरं असेल तर? संपदा खूप रागारागात गेली. भावनेच्या भरात तिने स्वतःला काही करून घेतलं तर? नाही, मला संपदाची समजूत घालायलाच हवी. संपदा, संपदा थांब, संपदा इथे थांब मी, संपदा.